नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोनवाडी, तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथं शिकत असणाऱ्या तीन विद्यार्थी जे की नवोदय विद्यालयाच्या परीक्षेमध्ये पास होऊन यशाचं शिखर गाठलं आहे. एक जे की त्या विद्यार्थींचं नाव खुशी किसन टारपे, त्यानंतर दोन नंबर कादंबरी राजेंद्र देवकते, त्यानंतर तीन सृष्टी राजू जाधव हे वेटिंग लिस्टवर आहे.
खूप खूप अभिनंदन बाळा. अशीच
तर या विद्यार्थ्यांनी येस पहिल्यांदाच म्हणजे वीस वर्षानंतर आज त्यांनी खरोखरच सोनवाडीमध्ये एक भरारीची झेप घेऊन त्यांनी लौकिकता मिळवली आहे. त्यानिमित्ताने इथे सत्कार समारंभाचा कार्यक्रम पालकवर्ग आणि त्या मुलीसाठी इथं आयोजन केलेलं होतं, ते समोरप्रमाणे आहे.
आणि अशा गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार समारंभ सोहळा आपण इथे आयोजित केलेला आहे. तर सर्वप्रथम मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोनवडी यांच्या मार्फत उपस्थित सर्व मान्यवरांचं, माझे सहकारी शिक्षक बांधव असतील, गुणवंत विद्यार्थी, त्यांचे पालक, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सदस्य आणि ग्रामस्थ या सर्वांचं शाळेच्या वतीने स्वागत करतो. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं. त्यानंतर आपण सुरुवात करतो. जर तुम्हाला आयुष्यात यशस्वी व्हायचे आहे, यश संपादन करायचं आहे, तर तुम्हाला ड्रायव्हर झालं पाहिजे. ड्रायव्हर म्हणजे बसचा, काळी पिवळीचा, ऑटोचा ड्रायव्हर नव्हे, तर तुमच्या जीवनाचा ड्रायव्हर तुम्हाला व्हायचं. जी गाडी आयुष्याची आपल्याला आपण गोल ठरवतो, एक ध्येय ठरवतो की मला इथपर्यंत पोहोचायचंय, मग ड्रायव्हर जसं आपल्याला गावापर्यंत घेऊन जातो, त्याच पद्धतीनं आपल्याला आपल्या आयुष्याची ही गाडी त्या ध्येयापर्यंत आपल्याला पोहोचवावी लागते. तर त्यासाठी काय लागतं? Discipline, respect, intelligent, vision, efficiency and responsibility. तुमच्या अंगी शिस्त पाहिजे, जबाबदारी पाहिजे, व्हिजन पाहिजे, इंटेलिजन्सी पाहिजे म्हणजे बुद्धिमत्ता पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्ही करता तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थी तुमच्या जीवनाचे ड्रायव्हर होता आणि तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आता आपण सर्वजण इथं आहोत. एक छोटंसं उदाहरण देतो तुम्हाला आणि कार्यक्रमाची सुरुवात करतोय. दूध दूध दुधातली साय ही दुधापेक्षा किमतीची असते. मग आजचे गुणवंत विद्यार्थी ही दुधाची साय आहेत. आपण एक दूध रूपी सगळे आहोत, पण त्यांनी त्यांच्या मेहनतीच्या जोरावर परिश्रम घेतले, मेहनत घेतली, चिकाटी ठेवली आणि त्यांनी यश संपादन केलंय आणि खऱ्या अर्थी ते दुधाची साय म्हणून आज आपल्या पुढे आलेले आहेत. तर आपण ही प्रेरणा घ्यायची आहे आपल्या जीवनामध्ये यश मिळवताना आपल्याला सुद्धा ह्या सगळ्या बाबींचा काय करायचं आहे, समावेश आपल्या जीवनात करायचा आहे, मेहनत घ्यायची आहे, अभ्यास करायचा आहे, वेळ द्यायचा आहे. हे तुमच्यातलेच आहे. खुशी असेल किंवा कादंबरी असेल, तुमच्यातल्याच तुमच्या विद्यार्थिनी, तुमचे मित्र मैत्रीण काहीतरी वेगळा अभ्यास करून त्यांनी तुमच्यातून आपलं वेगळेपण दाखवलंय. जसं दुधातून साय आपलं वेगळेपण दाखवते, तसंच आपल्या सर्व विद्यार्थ्यांमधनं त्यांनी त्यांचं वेगळेपण दाखवलंय. तर अशा या दोघींचा आपल्याला इथं सत्कार घ्यायचा आहे. तर मी ठीक आहे, सर्वप्रथम खुशी तर आपली इयत्ता पाचवीतली विद्यार्थिनी,
सत्कार कार्यक्रमाचे अध्यक्ष, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, आमचे पाहुणे अर्जुन डोले, त्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक, पूर्ण शाळेचा स्टाफ, कोकणवाडी शाळेचे मुख्याध्यापक आणि त्यांचे सहकारी, आमचे भाऊजी कोल्हे सर, तसेच आपल्या कोसमेट केंद्राचे केंद्रीय मुख्याध्यापक आमचे माजी सहकारी, एक घाव दोन तुकडे करणारे बेकाडे सर आणि या ठिकाणी सर्व उपस्थित असलेले विद्यार्थी मित्र आणि आपण शब्दानं तर करूच शकत नाही. आणि सृष्टी आहे, अतिशय हुशार मुलगी आहे आणि ओबीसी मधून येत असल्यामुळं थोडंसं मेरिट त्यांचं हाय असते, तरी पण समोरच्या दोन याद्या लागतात मीटिंग, त्याच्यामध्ये निश्चितच तिचा नंबर सुद्धा लागेल. कादंबरी सरांची ओळख माझी तिथं झाली होती सेंटरला. छान दोघंही मुलींनी गावाचं नाव मोठं केलं, शाळेचं नाव मोठं केलं. याच्या पुढेही या दोन्ही मुलींना शुभेच्छा देतो आणि तसेच या शाळेचा संपूर्ण स्टाफ यांचे मी आभार मानून आमच्या विद्यार्थ्यांना असेच मार्गदर्शन करत राहा एवढी अपेक्षा तुमच्याकडून करतो आणि जाहीर.
यानंतर आमचे केंद्रीय मुख्याध्यापक बेकाळे सरांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करून दोन शब्द मला बोला.
आज या ठिकाणी कार्यक्रमाचे सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं प्रथम मला या ठिकाणी बोलून सत्कार सोहळ्याला उपस्थित राहण्याचा जो मान दिला त्याच्याबद्दल मी आभार मानतो. सत्कार सोहळ्याच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष, शालेय समितीचे अध्यक्ष, संपूर्ण स्टाफ, त्यांचा सदस्य, या शाळेचे मुख्याध्यापक आणि त्यांचा संपूर्ण स्टाफ, गावकरी यांचे मी आभार मानतो. या सत्कार सोहळ्याला संपूर्ण एवढे जे विद्यार्थी इथं उपस्थित आहेत त्यांना वाटते की आमचाही सत्कार व्हावा, आमचाही सत्कार व्हावा. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचा सत्कार होतो, पण त्या पाठीमागं कांबळे सरांनी खूप छान तुम्हाला सांगितलं, शिस्त, डिसिप्लिन, जिद्द, चिकाटी ही प्रत्येक मुलीच्या जे स्टुडंट आहेत त्यांच्या अंगामध्ये जर असेल तर शंभर टक्के म्हणजे यश हे दूर नाही, आपल्या जवळच आहे. कोणतंही काम करत असताना किंवा गावाला जात असताना आपण कामाचं नियोजन करतो. गाडी दहा वाजता आहे तर घरून आपण आठ वाजता निघतो, त्या स्टेशनला वेळेवर जातो. आणि जर समजा आपणच जर दहा वाजता जर निघालो तर आपल्याला गाडी भेटेल का? भेटणार नाही. आपल्याला जे समोरच्या गावाला जे जायचं आहे, भेटायचं आहे, त्या गावाला जाऊन पोहोचायचं आहे, त्या गावाला आपण पोहोचू शकत नाही. तसंच आहे, आपण यात्रेला वगैरे जत्रेला जातो पहा, आमच्या काळामध्ये कुस्त्या होत्या, आताही कुस्त्या आहेत. मग त्या कुस्त्याच्या डावामध्ये गेलं की आपण ते कुस्त्या पाहतो, ते पैलवान असा तसा हे ते करतो, प्रत्येकाला वाटते आपलं बी अंग इकडून तिकडे, तिकडून इकडे डुलते, आपल्याला वाटते की मीच कुस्ती खेळालो. पण तो जो पैलवान कुस्ती खेळत असतो तो अचानक येऊन त्या ग्राउंडमध्ये येऊन कुस्ती धरत नसतो, तर भरपूर वर्षापासून, भरपूर दिवसापासून चोवीस तास मेहनत करत असतो. आणि तो ज्यावेळेस समोरच्या प्रतिस्पर्ध्याला पाडतो त्यावेळेस त्याच्या नावानं ज्या कडाड अशा त्या फडामधल्या टाळ्या वाजतात त्यावेळेस संपूर्ण जनतेला आनंद होतो आणि प्रत्येकाला वाटते की मी बी कुस्ती पाडावं. त्याचप्रमाणे आता ती तीन मुली, ते जी एक मुलगी राहिलेली आहे ती तिचा पण नंबर लागेल, माझ्यातर्फे तिला शुभेच्छा आहे. वेटिंग लिस्ट मध्ये का होईना पण तिचा नंबर लागतो. ह्या दोन मुली ज्या सक्सेस झाल्या त्या अचानक जाऊन फॉर्म भरून परीक्षेला परीक्षा देऊन सक्सेस नाही झाल्या. अफाट मेहनत घेतली त्यांनी, अफाट परिश्रम घेतले. या शाळेचे शिक्षकांनी सुद्धा त्यांना मार्गदर्शन केलं चोवीस तास, पालकांनी सुद्धा तशीच मेहनत घेतली. ह्या सगळ्याच म्हणजे ज्या घडामोडी आहेत ते एकत्र आल्या आणि त्यांना म्हणून कठीण परीक्षा असलेली यश संपादन करायला त्यांना सोपं झालं. दुसरे जे मुली आहेत सगळ्या तिचा वापर कसा करावा, तिचा उपयोग कसा घ्यावा हे तुम्ही ह्या ठिकाणी ह्या सत्कार सोहळ्याला उपस्थित राहिल्याच्या नंतर एवढे जरी मनाशी खूणगाठ बांधले तर तुमच्या जीवनामध्ये तुमच्या असे कोणत्याही जरी कठीण परीक्षा एक्झाम जरी असल्या तरी त्या कठीण एक्झाम मध्ये तुम्ही यश संपादन करताल.
अभ्यासाला लागा. फक्त नवोदयची एक परीक्षा किंवा स्कॉलरशिप किंवा एक वर्ग एवढा न गृहीत धरता सतत सतत मेहनत करा आणि सातत्य ज्याने ठेवाल त्यालाच यश मिळत असतं. तर सर्व मान्यवरांचे खूप खूप धन्यवाद. तर आमच्या शाळेचे अध्यक्ष, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांना मी विनंती करतो की त्यांनी दोन शब्द आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं.
सर्वांना हार्दिक शुभेच्छा. कादंबरी असो, खुशी असो, सृष्टी असेल, या सर्वांना आणि आलेल्या सर्व गुरुजन वर्गांना माझ्याकडून सर्वांना हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. विद्यार्थी जरी आमचे शाळेमध्ये नाही आले तरी सपोर्ट केला आमचा आणि त्याच्यामुळेच त्याच्यामुळेच आमचे विद्यार्थी जास्त मेहनत करून मेरिटमध्ये बसले. एवढं बोलतो, धन्यवाद.
म्हणून टाळ्या वाजल्या पाहिजे. काही त्रास पण अभ्यासामध्ये तितकीच धडाडीची आमची सृष्टी.
हॅलो, हा मी जरा इथे शाळेवर आहो कार्यक्रमात, तुम्हाला फोन लावतो नंतर.
या
हो हो हो.
दादा उठा. खूप खूप अभिनंदन बाळा. यानंतर कोले सर दोन शब्द आमच्या विद्यार्थ्यांना गुणवंतांना तुमच्या शुभेच्छा द्या.
आहेत. मी लोखंडवाडीच्या शाळेतील मुख्याध्यापक कोले सर. खूप छान वाटलं. हा पहिला प्रयत्न होता. लोखंडवाडीच्या शाळेतील दोन विद्यार्थी लागले. आता इथं छोटेखानी सत्काराचा कार्यक्रम केलेला आहे आणि मी आज इथं आवाहन करू इच्छितोय की येत्या सोळा तारखेला माझ्या शाळेमध्ये मोठा कार्यक्रम होईल आणि तिथं ह्याच विद्यार्थ्यांचा आणि राहिलेले अजून एक दोन विद्यार्थी जे आहेत यांचा सुद्धा सत्कार करण्यात येईल.
छान.
प्रत्येक विद्यार्थ्यांनी आता फक्त दोनच विद्यार्थी आपल्या इथले नवोदय पात्र झालेले आहेत. का बाबा बाकीचे विद्यार्थी का होत नाहीत? बाकीच्यांनी सुद्धा प्रयत्न केला पाहिजे, याच्यातून प्रेरणा घेतली पाहिजे. तेही आपल्यातीलच आहेत, आपलेच भाऊ आहेत, आपल्याच बहिणी आहेत, आपलेच मित्र आहेत. मग ते यश मिळवू शकतात तर आपण का मिळवू शकत नाही? आपण का करू शकत नाही? म्हणून प्रत्येकाने प्रयत्न करायला पाहिजे आणि इथून पुढे बिलकुल याच्यातून एक ध्यान
करतो की त्यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा द्या.
पालकाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. ज्यांनी ज्यांनी परीक्षा दिली होती, नवोदयची असो, स्कॉलरशिपची असो, पण त्यांच्यामध्ये एका प्रकारची रेंज किंवा जे सिलेक्टेड विद्यार्थी आपण निवडतो त्याच्यामध्ये खुशी, त्याचबरोबर कादंबरी या दोघांची निवड झालेली आहे. सृष्टीने सुद्धा खूप चांगला प्रयत्न केलेला आहे, तिला नाईन्टी थ्री काहीतरी मार्क्स पडलेले आहेत. तर बाकीच्या जिल्ह्यामध्ये आपण यवतमाळमध्ये मेरिट कमी लागलेलं होतं, तर ती जर त्या जिल्ह्यामध्ये असती तर तिचा नंबर लागला असता, पण दुसऱ्या राऊंड मध्ये होप्स आहेत तिचा सुद्धा नंबर लागू शकतो. तर आता यावर्षी तिसरी चौथी पासून आपण दररोजची तयारी केलेली आहे. तुम्हाला दिलेला अभ्यास तुम्ही दररोज करावा आणि त्याच्यानंतर नवोदयची तयारी करावी. तुम्ही निश्चितच नवोदयमध्ये लागशाल हे आम्हाला अपेक्षा आहे. त्याचबरोबर आम्ही त्या दृष्टीने प्रयत्न करणारच आहोत. आणि शालेय व्यवस्थापन समिती, त्याचबरोबर आपल्या शाळे लोखंडवाडी शाळेचे फुले सर, राठोड सर या सर्वांचं मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी लाभतच असते. त्याचबरोबर शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अर्जुन दादा, रामकिशन दादा, बोरकर दादा, टारपे दादा या सर्वांचं, त्याचबरोबर बाकीच्या लोकांचं सुद्धा खूप सहकार्य आहे. एवढीच किमान अपेक्षा आहे की तुम्ही नियमित शाळेत यावं. शाळेची उपस्थिती आपली वाढलेली आहे, बाकीचे जे विद्यार्थी शाळेत येत नव्हते ते येतच आहेत आणि नियमित तुम्ही सर्वांनी अभ्यास करावा हीच अपेक्षा आहे. तर पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि ही एक पायरी आहे, नवोदयला लागलेले विद्यार्थी सुद्धा असाच अभ्यास व्यवस्थित करा आणि ही काय हे काय शेवटचं नाही, इथून सुद्धा खूप खूप अभ्यास करून तुम्ही मोठे होऊ शकता. पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
सत्कार समारंभाचा कार्यक्रम चं नियोजन हे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री अर्जुन ढोले अध्यक्ष, उपाध्यक्ष म्हणून श्री रामकिसन टारपे उपाध्यक्ष व श्री हरी टारपे सदस्य, देवजी धनवे सदस्य, बोरकर सदस्य, सावित्री टारपे सदस्य, शारदा खोकले सदस्य, सुनीता भिसे सदस्य, सूर्यकाताई वानोळे सदस्य, राजेश्वर भुसारे सदस्य, भुजाजी टारपे सदस्य, इडोळे भा सदस्य व बबिलगेवार सचिव बालाजी. आणि या शाळेतील मुख्याध्यापक म्हणून बालाजी बबिलगेवार, त्यानंतर श्री कुमार कांबळे सर, त्यानंतर श्री बोंबले सर, त्यानंतर श्री सुदेवाड सर, त्यानंतर इडोळे सर, इतर सर्व स्टाफनं हा सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमापासून विद्यार्थी चालना घ्याव आणि प्रत्येक पालकवर्गाने आपल्या भाषणामधून विद्यार्थ्यांना यश कसं संपादन करा येते, काळे सरांनीही सांगले बोधकथेच्या माध्यमातून विद्यार्थी हा अपयश जरी असला तो सतत अभ्यास करून त्याला यशस्वी व्हा येते हे सत्य आहे, परंतु सतत मेहनत करून त्यांना यश संपादन क करण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. त्यामुळे कांबळे सरांनी बाबासाहेब आंबेडकर यांचे उदाहरण देऊन त्यांनीही वेगवेगळ्या प्रकारे विद्यार्थ्यांना अभ्यासाकडे वळण्याचं कसं वळावं आणि कशाप्रकारे अभ्यास करावा याबद्दल हे स्पष्टीकरण सांगितले आहे. त्यामुळे खरोखरच पालकवर्ग आणि गा गावातील सर्व वृद्ध वर्ग हे स अतिशय खुश होते आणि जेणेकरून या सत्कार समारंभाचा कार्यक्रम हा अतिशय आनंदात आणि खरोखरच अभिमानास्पद हा कार्यक्रम इथं साजरा करण्यात आला आला आहे. त्यानंतर कार्यक्रम पूर्ण झाल्याच्या नंतर खरोखरच विद्यार्थ्यांना विद्यार्थ्याचं तोंड पेढा आणि शिरा आणि मनुका हे आणून त्यांचं तोंड प्रत्येक विद्यार्थ्याचं गोड केलेलं होतं. खरोखरच व्यवस्थापन समितीनेही अर्जुन ढाले स साहेबांनीही अतिशय या कार्यक्रमासाठी आमच्यासारखे पत्रकार जे संपादक म्हणून यमजलवाड यांना बोलून जे शाळेची परिस्थिती आहे, जे गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार आहे, हे सत्कार आपण जनतेसमोर दाखवून देऊ, जेणेकरून आपल्या या विद्यार्थ्याच्या ज्ञानाकडून कितीतरी विद्यार्थी आकृष्ट होऊन ज्ञानाच्या धारेमध्ये, ज्ञानाच्या प्रवाहामध्ये ते खरोखरच उत्त यशस्वी होईल असे त्यांनी आपल्या शब्दामधून स्पष्टीकरण केलेले आहे. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. नवनवीन बातम्या, समस्या गावातील किंवा इतर कोणत्या समस्या असेल तर जरूर आम्हाला संपर्क करा करा. जय हिंद, वंदे मातरम, जय भीम, जय बिरसा. धन्यवाद. जय हिंद.